महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकायासमन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु महाराज की जय. महायोगपीठ असलेलं श्री क्षेत्र पंढरपूर येथे विराजमान असलेले भगवान पांडुरंग परमात्म्याला नमन करतो. माझे परमाराध्य संत सद्गुरू महर्षी मेही महाराज यांच्या पावनचरणी माझा कोटी कोटी नमन. माझे पूज्य गुरुदेव महर्षी हरिनंदन परमहंसजी महाराज आणि पूज्य गुरुदेव गुरुसेवी स्वामी भगीरथदासजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी नमन. आज आपण जगद्गुरु तुकारामजी महाराज यांच्या गाथेतील एक अभंग पावले पावले तुझे आम्हा सर्व हा अभंग आणि त्यानंतर याचा हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये क्रमशः भावार्थ बघूया. <clears throat> पावले पावले तुझे आम्हा सर्व, पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ, दुजा नको भाव होऊ देऊ, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले. त्रिभुवन संचले विठ्ठला गा, त्रिभुवन संचले विठ्ठला गा, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले. भेदाभेद मते भ्रमाची संवाद, भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ, आम्हा नको वाद त्यांशी देऊ, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देख तुझीच पाऊले. तुका म्हणे अनु तुझ विन नाही, तुका म्हणे अनु तुझ विन नाही, नभाहुनी पाही वाढ आहे, नभाहुनी पाही वाढ आहे, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले.
त्रिभुवन संचले विठ्ठला गा, त्रिभुवन संचले विठ्ठला गा, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले. श्री सद्गुरु महाराज की जय. अब हम इसका हिंदी में भावार्थ देखने जा रहे हैं. इसका हिंदी में भावार्थ कुछ इस प्रकार है. प्रस्तुत अभंग 4 चरणों का है. इस अभंग द्वारा जगतगुरु तुकाराम जी महाराज कहते हैं कि हे प्रभु, हमें आपसे जो कुछ भी चाहिए था वह सब कुछ तो आपने हमें पहले ही दे दिया है. अब हमारे मन में किसी और भावना को आने मत दीजिए. हे विठ्ठल, मैं जहां भी देखता हूँ आपके चरण ही दिखाई देते हैं और आप मुझे तीनों लोकों में विचरण <clears throat> कर चुके हैं. हे प्रभु, भेद और अभेद, वाद और विवाद, संवाद, ये सब भ्रम मात्र है. हमें उनसे वाद विवाद न करने दीजिए. इसीलिए जगतगुरु तुकाराम जी महाराज कहते हैं कि सूक्ष्मतम सूक्ष्म अणु में भी आप बसते हैं. यदि आप उसे देखें तो आप नभ से भी बड़े हैं. <clears throat> Shri सद्गुरु महाराज की जय. <clears throat> आता आपण याचा मराठीमध्ये भावार्थ बघूया. प्रस्तुत अभंग हा चार तुकारामजी महाराज या अभंगाद्वारे सांगतात की हे प्रभू, हे विठ्ठला, अरे तुझे आम्हाला जे जे हवे होते ते ते सर्व तू आम्हाला अगोदरच दिलेले आहे. आता दुसरी भावना आमच्या मनामध्ये तू येऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, मी जिकडे तुला बघतो तिकडे मला तुझेच चरण पावले दिसत असतात आणि त्रिभुवनात तूच संचार केलेला आहे. देवा, भेद अभेद, वाद संवाद हे सर्व भ्रममात्र आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांच्याशी कधीही वादविवाद होईल असं काहीही घडू देऊ नकोस. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की सगळ्यात छोट्यातला छोटा असणारा तू अणु आहेस आणि त्यामध्येही जर पाहिलं तर तू नभापेक्षाही किंवा नभाप्रमाणे किंवा नभापेक्षाही तू खूप मोठा आहेस. श्री सद्गुरु महाराज की जय.